वळवाचा गारा पाऊस तुफानी घोष करती हाय घोष, लुटालुट केली गावामध्ये खास, कैद केले शिपाई बार गिरता. कसबेदारा घरी झाला कांतजी, कसबेदारा घरी झाला कांतजी. खणून काढल्या साऱ्या वखारी, खणून काढल्या साऱ्या वखारी, खणून काढल्या साऱ्या वखारी, लुटले व्यापारी परदेशी पुरी, आग लागली गावामध्ये खास, भीतीची होती धास्ती सर्वा. दरारा वाटला न थोरास जी, दरारा वाटला न थोरास जी, दरारा वाटला न थोरास जी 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 जी. आणि रात्रीतनं मारा सुरू केला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा ललकाऱ्या सुरू झाल्या. दीन दीन बचाव बचाव, आणि आकांत सुरू झाला. गारांचा मारा व्हावा तसा मारा सुरू झाला. आणि रात्रीतनं शिवाजी महाराजांनी राजापूर शहर बंदर ताब्यामध्ये घेतलं. सिद्धी फाजल खानाला कैद केलं आणि प्रधानाला सांगितलं, प्रधानजी हा पत्ता घ्या. त्यात लिहिलं होतं, पाराची आळी, मांडवाच्या दारी, कमानीच्या घरी बाळाजी आवजी. हा पत्ता घेऊन जा. कोणीतरी साठ वर्षाचा कारकून त्या घरामध्ये राहतो, बाळाजी आवजी नावाचा, त्याला घेऊन या. चार ढालाईत, चार भालाईत, चार ड्युटीवाले आणि प्रधानजी, तेरा माणसाची फौज बाळाजीच्या घराकडे हा पत्ता शोधत निघाली. शिवाजी महाराज की जय ललकारी ऐकल्याबरोबर तारकन बाळाजी जागा झाला आणि ओसरीवरती फेऱ्या मारत होता. शिवाजी महाराज आलेले आहेत, माझं कदाचित पत्र वाचून आले असतील, मी आत्ताच आत्ता जाऊन त्यांना भेटू का? पण नाही, जर डाव उलटला तर मला बुडून ठार मारलं जाईल. काय घडलं असेल, मी काय करू? ओटीवर फिरतो तो, ओटीवर फिरतो तो बाळाजी अंतरात उत्कंठ, जाया शिवबा भेटी दर्शन करू सुरूपान आकंठ.
आणि एवढ्यामध्ये दारावर थाप पडली, बाळाजी दरवाजा खोलो. आणि बाळाजीची आई ताडकन जागी झाली. काही वर्षापूर्वी हीच हाक तिनं ऐकलेली होती. दरवाजा उघडला होता आणि होत्याचं नव्हतं होऊन गेलं होतं. ती घाबरली. सज्जन हो, माणसाला जर दूध पोळलं तर ताक सुद्धा फुंकून पितात. तिने बघितलं बाळाजी जागा आहे. बाळाजी का जागायस, का फेऱ्या मारतोयस? अपराधापर केली नाहीस ना? नाही आई. चोरी केली नाहीस ना? नाही आई. मग ही दारावर थाप कशा करताय? माहित नाही. थांब, दाराच्या जवळ. आपण कोण आहात? आम्ही शिवाजी महाराजांचे सैन्य आहोत, प्रधानजी आहोत. मग शिवाजी महाराज स्त्रियांना त्रास देत नाही असं आम्ही ऐकलंय. आम्ही त्रास देण्याकरता आलो नाहीत. या घरातला साठ वर्षाचा बाळाजी नावाचा आम्हाला कारकून हवाय. ती म्हणाली, या घरात कोणीही साठ वर्षाचा कारकून नाही. खरं बोलली ती. बाई दरवाजा उघडा. जर कुणी साठ वर्षाचा कारकून या घरात नसेल तर मानाचा मुजरा करून आम्ही निघून जाऊ. आपल्या भावाला विसाजी पंताला एका दाराच्या मागे लपवलं, बाळाजीला एका दाराच्या मागे लपवलं आणि भला मोठा दरवाजा करकर कर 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 आवाज करीत उघडला. उघडल्याबरोबर प्रधानजी आतमध्ये आला आणि म्हणाला, दरवाजा बंद करा, इथूनच आम्हाला झडती घ्यायची आहे. आणि दरवाजा बंद केल्याबरोबर एका दारामागे विसाजी पंत, एका दारामागे बाळाजी पाहिल्याबरोबर प्रधान म्हणाला, बाई खोटं बोललात. ती म्हणाली, खरंच सांगते, या घरात बाळाजी साठ वर्षाचा कोणी नाही. आपल्या आईची ती अवस्था पाहिल्यावर बाळाजी पुढे आला, म्हणाला, मीच तो बाळाजी. काय होय बोला, चला तुम्हाला शिवाजी महाराजांनी दरबारात बोलवलंय. आणि बाळाजीला घेऊन अंधारा रात्री तेरा माणसाची फौज दरबारामध्ये निघाली. आणि आईनं आकांत मांडला, दादा काय होणार आहे मला माहिती नाही, माझ्या बाळाजीला वाचव, माझ्या बाळाजीला वाचव, वाचवा बाळाजी माझा, वाचवा बाळाजी माझा, वाचवा बाळाजी, बाळाजी, बाळाजी माझा, वाचवा.
आणि आपल्या बहिणीबरोबर विसाजी पंत पण निघाले. बाळाजीला दरबारात उभं केल्यावर शिवाजी महाराज म्हणाले, प्रधानजी, आज आपला जय झालाय म्हणून थोडीशी घेतली नाही ना? सरकार, आपण असं का म्हणता? आम्ही तुम्हाला साठ वर्षाचा कारकून आणायला सांगितला होता, या एकोणीस वर्षाच्या पोराला इथं का आणलं? सरकार, तो साठ वर्षाचा नसून हाच तो बाळाजी. शिवाजी महाराज म्हणाले, बाळाजी, हे पत्र आपण लिहिलं? होय सरकार. आमचा विश्वास बसत नाही, पुन्हा लिहून दाखवा. होय सरकार. मग लिहून दाखवा. बाळाजीनं पालथी मांडी घातली, हातामध्ये कागद घेतला, लेखणी घेतली, सर्रकन अशी रेघ ओढली आणि जे लिहिलं होतं तसंच्या तसं पुन्हा त्या पत्रात लिहिलं. शिवबानं ते अक्षर पाहिलं आणि सज्जन हो, आपला अधिकार, आपलं व्यक्तिमत्व हे सगळं विसरून शिवाजी महाराजांनी या बाळाजीला कडकडून मिठी मारली आणि सांगितलं, शाबास, आमच्या दरबारामध्ये असं रत्न हवंय. आणि आपल्या दरबारामध्ये या बाळाजीला सरदारकीचं पद दिलं. सज्जन हो, बाळाजीला सरदारकीचा पोशाख चढवला, मानानं रायगडावरती आणलं आणि शिवा आमच्या बाळाजीच्या आणि बाळाजीच्या आईच्या जीवनातलं दैन्य संपलं. बाळाजी अतिशय कुशाग्र बुद्धीचे आणि एक पाठी होते. एकदा शिवाजी महाराजांनी बाळाजींना एक पत्र लिहायला सांगितलं, पत्राचा मायना सांगितला. शिवाजी महाराज निघून गेले. कामाच्या गडबडीमध्ये बाळाजी पत्र लिहायचं विसरले. संध्याकाळ झाली, शिवाजी महाराजांची स्वारी कचेरीमध्ये आली. बाळाजींना विचारलं, बाळाजी, आम्ही तुम्हाला पत्र लिहायला सांगितलं होतं. होय सरकार. लिहिलं नाही म्हणावं तर शिवबाचा अपमान आहे. इथं बाळाजी खोटं बोलले, म्हणाले होय सरकार लिहिलंय, वाचून दाखवा. आणि बाळाजीनं आपल्या डोळ्यासमोर कागद धरला आणि सकाळी जे शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं ते शब्द न शब्द बाळाजी खाड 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 वाचत सुटले. शाबास, छान लिहिलंय, आता कलम करण्याकरता आमच्या हातामध्ये पत्र द्या. कलम म्हणजे सही करण्याकरता. बाळाजीनं कोरा कागद शिवबाच्या हातामध्ये दिला. शिवबानं ते पाहिलं, पण त्याही क्षणी शिवबाने बाळाजीचा सत्कारच केलाय त्यांच्या कुशाग्र बुद्धीचा. सज्जन हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्र मंथनामधून स्वराज्याकरता एक एक रत्न अशी जमवलेली होती, पण ती रत्न मला टिकवता आली नाहीत. याच बाळाजीचा काहीही अपराध नसताना साताऱ्यामध्ये राजवाड्याच्या पायथ्याशी शंभू राजाने हत्तीच्या पायाखाली तुडवून या बाळाजीला ठार मारला. तेव्हापासून स्वराज्याचा ऱ्हास झाला सज्जन हो. पण मरता मरता सुद्धा बाळाजीनं वचन घेतलं आपल्या मुलांकडून, की देशाकरता, धर्माकरता, राजगादी करता प्राणपणाला लावा, पण या गादीशी गद्दारी करू नका. आपल्या मुलांकडनं वचन घेतलंय. आणि पुढे खंडो बल्लाळ या बाळाजीचा मुलगा स्वराज्याकरता आपल्या मुलाचा आणि बहिणीचा बळी दिला. सज्जन हो, हा सत्य इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य आम्हाला टिकवता आला नाही. क्रांतिकारकांनी सुद्धा आपलं रक्त सांडून फासावर जाऊन पुन्हा स्वराज्य निर्माण केलं, पण आज अडुसष्ट ते सत्तर वर्ष व्हायला आले, पण या स्वराज्याचा आम्हाला स्वराज्य करता आलं नाही, हे दुर्दैव आहे. पण आज थोडीशी आशा आहे, आम्हाला धर्माचा राजा मिळालेला आहे, आम्हाला देशाचा राष्ट्राचा राजा मिळालेला आहे. निश्चितच अच्छे दिन आने वाले है. देव करो आणि आमचं हिंदवी स्वराज्य टिको. आणि स्वराज्य टिकू नुसतंच टिको नव्हे, तर ज्ञानेश्वर महाराजांचं जे स्वप्न आहे की सूर्याने हा आमचा धर्म संबंध विश्वामध्ये पाहायला पाहिजे, ते स्वप्न खरं ठरो ही आमच्या रघुराज स्वामी महाराजांच्या आणि दूत पापेश्वर किंवा धोपेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करून थांबतो की तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनाचं ध्येय आर्य सनातन वैदिक धर्माचं पालन करणे, रक्षण करणे हे ठरवलं होतं. तर आम्ही सुद्धा राष्ट्रीय कीर्तनकाराने सुद्धा आमच्या जीवनाचं ध्येय ठरवलंय की धर्माचं रक्षण करणे, धर्माचं रक्षण करणे, धर्माचा प्रचार करणे. अर्थात ही जागा धर्माचा प्रचार करण्याची जरी नसली तरी सुद्धा आमच्या साधू संतांनी धर्म टिकवलेला आहे. साधू संतांनी धर्माचं जे बीज आहे ते नाम या जमिनीमध्ये, विश्वामध्ये, समाजामध्ये पेरलंय. आणि म्हणून आज रघुनाथ स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करताना एकच प्रार्थना करतो, आ नाही भीड भाळ, नाही भीड भाळ, नाही भीड भाळ, तुका म्हणे साना थोरा, नाही भीड भाळ, तुका म्हणे साना थोरा, धर्माचे पालन करणे अखंड खंडन, धर्माचे पालन करणे अखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंड खंडन, पाखंड खंडन. राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. झालेली.